आठ वाजून पाच सात मिनिटांनी त्याने मनोरमा सदनचं बाहेरचं दार उघडलं. शेवटी तो एक साधा माणूस, या नाही नाही त्या मार्गाकडे ढुंकूनही न पाहणारा, सर्वस्वी अनभिज्ञ. मनातले विचार कितीही ठाम असले तरी त्यांचा शरीराच्या विकारांवर परिणाम होत नव्हता. भीतीही येतच होती. आपल्या अनुषंगाने धडधडती छाती, रुकलेला श्वास, थरथरणारे हात सर्व काही लक्षणं घेऊन आली होती. दार उघडताच पूर्वेकडच्या सूर्याच्या उन्हाचा लांबच्या लांब चौरस झोत आत पडला. दाराबाहेरच्या पायरीवर त्याने स्लीपर काढून ठेवले. बरोबर आणलेल्या पाण्याने चेहरा, हात, पाय धुतले, नॅपकिनने पुसून काढले आणि मग त्याने आत प्रवेश केला. डावी उजवीकडे न पाहता तो सरळ समोरच्या प्रतिमेकडे गेला. काल संध्याकाळी चढवलेला हार उतरवून ठेवला. प्रतिमा स्वच्छ केली. नवा हार चढवला. उदबत्ती निरांजन शिलगावलं. पाण्याचा चौकोन काढला. त्यावर प्रसादाची पुडी ठेवून डोळे मिटून नैवेद्य दाखवला. काही वेळ मनातल्या मनात प्रार्थना करीत तो तसाच ध्यानस्थ बसून राहिला आणि मग डोळे उघडून त्याने सामानाची आवराआवर करून सर्व वस्तू पिशवीत कोंबल्या आणि मग नैवेद्याची उघडी पुडी घेऊन तो खोलीच्या मागच्या भागाकडे आला. कालचे दोन कागद त्याने तिथेच भिंतीपाशी ठेवले होते, पण आता तिथे कागदाचे चुरमुळलेले दोन बोळे होते. दिसायला दोन साधे कागदाचे बोळे, पण त्यांच्या मागची कारण परंपरा जीवाचा थरकाप करणारी होती. कारण या घरात रात्रीच्या अंधारात काय काय वावरतं याची त्याला एक अगदी दाहक झलक काल संध्याकाळी दिसली होती. जो आकार प्रत्यक्ष वस्तुमात्रात हस्तक्षेप करू शकतो त्याला केवळ मानसिक प्रक्षेप कसं म्हणणार? जे तुकडे जोड हात कागदाचा चोळामोळा करू शकतात ते हात भीतीला भरती यायला लागले. शेजारच्या दारातून एक पाऊल आत टाकून त्या रिकाम्या देवघरात एक नजर टाकण्याचा त्याने विचार केला होता. तो कोठच्या कोठे भिरभिरत गेला होता. या घरात एक क्षणभरही जास्त थांबायला नको. कागदाची उघडी पुडी भिंतीपाशी ठेवून तो मागे वळला. सामानाची पिशवी घेऊन सरळ घराबाहेर पडला. पूर्वीचा दिनक्रम केव्हाच उधळला गेला होता. त्यावेळी प्रसंगांना एक निश्चित काळ आणि वेळ होती. आता आयुष्य म्हणजे घड्याघड्या घातलेला एक कागद झाला होता.
एक एक घडी उलगडली की काहीतरी नवीन समोर येत होतं. नुसतं नवीन नाही, अविश्वसनीय, थरारक, भीतीदायक असं काहीतरी. जणू त्याच्या आयुष्याचं सुकाणू त्याच्या हातातूनच गेलं होतं. आयुष्य कसं आणि कोणतं वळण घेईल याला काही मर्यादाच राहिल्या नव्हत्या. तेव्हा पुढच्या घटनांचा विचार करण्यात काही अर्थच नव्हता. एक घटना मात्र निर्विवादपणे होणार होती. आज संध्याकाळी तो महाराजांची गाठ घेणार होता. त्यानंतर त्यानंतर काहीही होऊ शकत होतं. संथ साध्या गतीने सतत चालणाऱ्या एखाद्याला भरधाव वेगाने दौडायला लावण्यासारखंच हे होतं. त्याची सहनशक्ती कोठपर्यंत टिकते याची त्याला शंका होती. अशा दमछाक गतीने आयुष्य जगणं काही दिवसातच अशक्य होणार होतं. काहीतरी तुटणार होतं, शेंडी किंवा पारंबी. संध्याकाळपर्यंतचा वेळ त्याने जमला तसा घालवला. कधी टीव्ही पहा, कधी एखादं विनोदी व्यंगचित्राचं पुस्तक वाच, नाहीतरी कधी एखादी रेकॉर्ड लाव. लक्ष कशातच नव्हतं. अतिशय कंटाळवाणा दिवस. पण शेवटी तोही अखेरीस आला. महाराजांना भेटायला जायची वेळ आली. खाजगीत बोलायचं म्हणजे सर्व मंडळी गेल्यानंतर, म्हणजे आठ तरी वाजणार. त्यानंतर मनोरमा सदनला भेट द्यायची होती. आपण महाराजांना दिलेला शब्द मोडण्याचा विचारही त्याच्या मनाला शिवला नव्हता. तिथे जो काही पूजा अर्चा प्रार्थना विधी करण्याचा त्यासाठीचं सामान सुरुवातीपासूनच जवळ ठेवायला हवं. मागाहून वेळ मिळणार नव्हता. नैवेद्याचं तबक, प्रसादाची पुडी, उदबत्तीचा पुडा, मेणबत्ती, टॉर्च, काळेपेटी, निरांजनाची चपटी डबी, पाण्याची बाटली, नॅपकिन हे सर्व त्याने पिशवीत घातलं. मग जाताना वाटेत हार विकत घेतला. बरोबर सात वाजता तो चौकातल्या महाराजांच्या बैठकीच्या ठिकाणी पोहोचला. गॅलरीतून हॉलमध्ये जाणाऱ्या तिन्ही दारांसमोर चपलाबुटांचे ढीग होते. शेवटच्या दारातून तो आत गेला. भिंतीजवळच्या खुर्चीवर बसला. तेवढ्यात दत्ताची आरती सुरू झाली. तो डोळे मिटून उभा होता. आरतीचे शब्द मनातल्या मनात म्हणत होता. आरती झाल्यावर तबक त्याच्यापर्यंत यायला जरासा वेळ लागला. पुढच्या भागातले लोक खाली बसलेच होते. तबक घेतलेला माणूस त्याच्यावरून पुढे जाताच श्रीकांतची नजर समोर गेली. महाराज त्यांच्या खुर्चीत बसले होते आणि त्यांची नजर त्याच्यावरच होती. त्यांनी एकदाच मान जराशी हलवली. त्या एका खुणेत एवढा अर्थ होता, तुझे कागद मी वाचले आहेत, आपण मागाहून भेटू. लोक महाराजांसमोर आपापल्या समस्या, अडचणी, संकट मांडत होते. महाराज काही काही साधे उपाय सुचवत होते. काहींची दुसरी किंवा तिसरी भेट होती. मागे दिलेल्या सूचनांचा काही फायदा झाला की नाही सांगत होते. पण श्रीकांतचं आज तिकडे लक्ष नव्हतं. तो आपल्याच विचारात मग्न होता. खूप लोकांच्या हालचालींचा आवाज कानावर आला तसा तो एकाएकी भानावर आला. बैठक संपली होती आणि मंडळी निघायच्या तयारीला लागली होती. दिवाणखाना जवळजवळ रिकामा होईपर्यंत तो आपल्या जागीच बसून राहिला आणि महाराजांभोवती शेवटची नेहमीची पाच सात माणसं जमताच खुर्चीवरून उठून तो पुढे आला. महाराजांनी काहीतरी खूण केली असावी. तो मोठ्या तसबिरीपाशी पोहोचेपर्यंत मंडळी दूर झाली होती. त्याने श्री दत्त महाराजांना नमस्कार केला आणि मग महाराजांना खाली वाकून नमस्कार केला. एका खुर्चीकडे बोट करीत महाराज म्हणाले, आण ती खुर्चीकडे आणि बस. तो खुर्चीवर बसल्या बसल्या महाराज म्हणाले, तू पाठवलेलं सर्व काही वाचलं मी श्रीकांत.
ते काही वेळ गप्प बसले. तो स्वतः काहीही विचारणार नव्हता. मोठी चमत्कारिक हकीकत आहे खरी. बऱ्याच अशा गोष्टींचा आता उलगडा झाला आहे. निसर्गात प्रत्येक घटनेमागे काही ना काही कारण हे असतंच, असायलाच हवं. काही वेळा समोर दिसतं, काही वेळा अज्ञात असतं. कारणाशिवाय काहीही घडत नाही. या नियमाला अपवाद नाही. ठीक आहे, ते नंतर. आता कालचं काय? मी सांगितल्याप्रमाणे तिथे गेला होतास, सांगितलं ते केलंस? हो, आणि त्या संबंधातच काही सांगायचं आहे. मग सांग ना. आदल्या संध्याकाळी त्याला मनोरमा सदनमध्ये आलेला अनुभव त्याने सांगितला. महाराज काहीच बोलले नाहीत. आज सकाळी मी तिथे गेलो होतो महाराज, श्रीकांत म्हणाला. खरं तर मनात जराशी धाकधूक होतीच, पण दिवसा उजेडी मनाला धीर होता. सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. पण मी मागच्या भिंतीपाशी गेलो तेव्हा कालच्या प्रसादाच्या पुड्यांच्या कागदाचे पार बोळे करून टाकलेले दिसले. कागद दिसले, पण काल प्रसादासाठी ठेवलेले साखर फुटाणे ते कोठे खाली फरशीवर दिसले का? महाराजांच्या आवाजात जराशी उत्सुकता होती. नाही. नक्की नाही? नक्की नाही. मी अगदी बारकाईने पाहिलं. एखादा जरी पांढरा दाणा पडला असता तर माझ्या नजरेतून तो सुटला नसता. महाराज मागे खुर्चीत टेकून बसले. त्यांनी त्याला पुढचा प्रश्न विचारला तेव्हा ते त्याच्याकडे मोठ्या विलक्षण नजरेने पाहत होते. मग आता काय ठरवलं आहेस? म्हणजे असं की काल संध्याकाळी तुला एक जरासा भीतीदायक अनुभव आला, आता काय करणार आहेस? श्रीकांतने हातातली पिशवी दाखवली. आपण सूचना दिली आहे ती पाळणार आहे महाराज. काल एवढा प्रकार झाल्यावरही? हो. श्रीकांतने डोळे मिटून घेतले होते. महाराजांच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव त्याला दिसलेच नाहीत. तिथे संध्याकाळी अंधारात जायला तुला भीती नाही वाटत? त्या घराच्या नुसत्या विचारानेही जीव भयाने गोळा होऊन येतो. पण मी जाणार आहे. काय व्हायचं असेल ते होऊ देत, तुमचे शब्द पाळणार आहे. महाराज खुर्चीवरून उठले. त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, ठीक आहे, तुझा कार्यक्रम तू कर. शेवटी श्रद्धा आणि आत्मविश्वास दोन्हीमध्ये प्रकार प्रकारची शक्ती असतेच, आणि तू देवकार्यावर जात आहेस. मनात विश्वास ठेवून जा. त्यांची मुलाखत संपली होती. महाराजांना एक वार नमस्कार करून श्रीकांत बाहेर पडला. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्याला आशा वाटत होती महाराज सांगतील सध्या ते संध्याकाळचं पूजेचं काम काही दिवस थांबव, पण ते काहीच बोलले नाहीत. तेव्हा आता शब्द पाळणं भागच होतं. एव्हानाच अंधार झाला होता. तो मनोरमा सदनपाशी पोहोचला तेव्हा तर अंधार आणखीनच गडद झाला होता. त्या बाजूला रहदारी नव्हती आणि दिवेही नव्हते. मनोरमा सदनची अंधारलेली वास्तू आपल्या काळोखाच्या कोशात उभी होती. फाटकाचे कुलूप उघडून तो आत गेला. मोठ्या दाराचं कुलूप उघडलं, ते कोयंडात अडकवून बंद केलं. स्लीपर काढून ठेवली. हात तोंड पाय धुण्या पुसण्याचा कार्यक्रम पार पडला. मेणबत्ती शिलगावली आणि मग दार जरासं लोटलं. अगदी अलगद आत उघडलं.
मनाशी देवाचं नाव घेत त्याने उंबरठा ओलांडला. नजर समोर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी डावीकडे दृष्टिक्षेप जातच होता. तिकडे काही प्रकाश दिसतो का पाहण्यासाठी. क्षणभर त्याला आपल्या भित्रेपणाची शरम वाटली, पण मग असंही वाटलं, तो काय कोणी साधू महंत महात्मा योगी होता असल्या अमानवी अघोरी शक्तींशी मुकाबला करायला. तो एक साधा मानव. तो भ्यायला तर ते नैसर्गिकच होतं, पण त्या भीतीवर मात करायला हवी. महाराजांनी सोपवलेलं काम पूर्ण करायला हवं. शेवटी त्यांचा शब्द त्याला प्रमाण होता, त्यांचाच त्याला आधार होता. तू देवकार्यावर जात आहेस ते म्हणाले होते, मग त्या कार्यावरच सर्व लक्ष एकाग्र करायला हवं. प्रतिमेसमोर बसून त्याने मेणबत्ती खाली ठेवली. तेव्हाच तिची थरथर थांबली. रोजचे सरावाचे झालेले कार्यक्रम एकामागोमाग एक पार पडले. सकाळी चढवलेला हार काढला, प्रतिमा पुसून साफ केली, जागेवर लावली, नवा हार चढवला, निरांजन उदबत्ती शिलगावली, प्रतिमेची हळद कुंकुवाने पूजा केली, आरतीच्या तबकाने तीन वेळा ओवाळलं आणि मग शेवटी पाण्याचा चौकोन काढून त्या चौकोनावर प्रसादाची पुडी ठेवली, उघडली, डोळे मिटले आणि मनोमन प्रार्थना करून नैवेद्य दाखवला. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी वेळेची गिनती चालली होती. आता हा प्रसाद भिंतीपाशी नेऊन ठेवला की आपलं काम संपलं. किती वेळ लागेल? जास्तीत जास्त दोन मिनिटं. पण तरी त्याने कोणतीही कृती घाईने उरकून टाकायची म्हणून कशी तरी केली नाही. सर्व सामान आवरून पिशवीत ठेवलं. नैवेद्याची उघडी पुडी उचलली. ती घेऊन तो भिंतीपाशी आला. सकाळची पुडी तिथे तशीच होती. ती हलवलेली नासाडलेली दिसत नव्हती. तेवढंच एक लहानसं समाधान. त्या पुडी शेजारीच त्याने आताची पुडी ठेवली. तो परत आला, पिशवी उचलली आणि मेणबत्ती उचलण्यासाठी वाकला आणि त्याच पवित्र्यात गोठून उभा राहिला. इतक्या वेळेची घरातली शांतता एकाएकी भंग पावली होती. वरच्या मजल्यावरून आवाज येत होते. दारं दनादन उघडली जात होती. पावलांचे आवाज येत होते आणि त्या मागोमाग जिन्यावरून पावलांचे आवाज यायला लागले. पावलांची एक जोडी नाही, अनेक जोड्या. मेणबत्ती उचलून घराबाहेर धूम टोकण्याचा अर्धवट विचार मनात आला, पण तोही तसाच थिजून गेला. मनात भीतीची भरती येत असतानाही त्या क्षणार्धात मनात उलटसुलट विचार येऊन गेले. मेणबत्ती उचलता उचलता घाईगर्दीत विझली तर दाराची दिशा तरी सापडेल का? गुडूप अंधारात पावलं नाही तिकडे जायची, नको त्याच दारापाशी पोहोचायची आणि अगदी मोठं दार सापडलं तरी सुटका शक्य आहे का? ते जर बंद झालं असलं तर, किंवा आधीच तिथे कोणी पोहोचलं असलं तर? मग सर्वच विचार थांबले, कारण खोलीच्या दारातून ते येत होते, एकामागून एक असे. आधी श्यामलाबाई, मग दिनकरराव, मग मनोरमाबाई आणि मग शेवटी अनंतराव खोलीत येऊन दोन पावलांवर त्यांची रांगच्या रांग त्याच्या समोर उभी राहिली होती. त्यांची रूपं स्पष्टपणे दाखवण्याइतका मेणबत्तीचा प्रकाश पुरेसा होता. त्याला तर वाटलं जरुरीपेक्षाही जास्तच प्रकाश आहे. इतका प्रकाश नको होता, कारण त्या प्रकाशात त्याला समोरच्या आकारातले सर्व बारकावे दिसत होते. जिगसॉ पझलचे तुकडे नीट जोडले गेले नाहीत की त्या चित्रावर अनियमित वेडावाकड्या रेषा दिसतात, तशा समोरच्या आकृत्यांवर दिसत होत्या. डोळे काय, कान काय, एखाद्या मिलीमीटरचाच फरक असेल, पण त्या अगदी अरुंद फटी काळीज कापत होत्या. ठिगळाच्या गोधडीसारख्या समोरच्या त्या आकृत्या तुकड्या तुकड्यांनी बनल्या होत्या, म्हणूनच जास्त भयानक. तर मग हा त्याच्या आयुष्याचा शेवटचा क्षण होता. तर आधी अनंतराव आणि मग त्या मागोमाग एकाहून एक असे ते सर्वजण त्या भूतावळीत सामील झाले होते आणि आता त्याची पाळी होती. आता धावपळीला, किंचाळण्याला काही अर्थ नव्हता. मनात खोल कुठेतरी असं काहीतरी भयानक होणार ही अपेक्षा होतीच. आतापर्यंतच्या सर्व खुणा तेच दाखवत होत्या. अंत कसा होणार त्याला कल्पना नव्हती. कदाचित सर्व भावभावना गोठावल्या जाऊन त्याची मानवता नष्ट होईल. कदाचित त्याला पाच सात सेकंदच मिळणार असतील. पुढे होऊन त्याने देवाची प्रतिमा उचलली आणि ती छातीशी घट्ट धरली. ज्या कोणत्या अमानवी, अनैसर्गिक, अज्ञात मितीत त्याचा प्रवेश व्हायचा असेल तो होऊ देत. त्याच्या मनातली शेवटची आठवणही असू देत की माझा देव मी माझ्या हृदयाशी कवटाळलेला आहे. त्याने डोळे मिटून घेतले. आसपासची हवा एका क्षणी अगदी चटका बसण्याइतकी गरम झाली, पण दुसऱ्याच क्षणी आसपास अगदी जीवघेणी थंड होती. आसपास अनेक अपरिचित पण घाणेरडे, नाक घसा खवखवणारे दुर्गंध होते. मिटलेल्या डोळ्यांसमोर लाल, हिरव्या, निळ्या, जांभळ्या रेषांच्या गरगर फिरणाऱ्या चक्राकृती होत्या. सर्व शरीर थरथर कापत होतं. कदाचित चारी बाजूंनी त्यांनी त्याला घेरलं असेल आणि आता ते चारी बाजूंनी एकच येतील आणि मग खरोखरच त्याला सर्व बाजूंनी लपेटलं गेल्याची स्पष्ट जाणीव झाली. जाणीवेची ठिणगी मालवली जाण्याचा अखेरचा क्षण. श्री दत्तगुरु, श्री दत्तगुरु, तो मनातल्या मनात नामोच्चार करीत होता. पुढच्या क्षणार्धात कितीतरी गोष्टी झाल्या. अंगाभोवती लपेटलेलं वस्त्र कोणीतरी हिसकावून घ्यावं तसं वाटलं. आसपास धडपडीचे आवाज होते. अमानवी भेसूर आवाजात काढलेले हेल होते. धडपडत लडथडत लांब लांब जाणारी पावलं होती. मग एक विलक्षण कल्पनेपलीकडची शांतता होती. मग कानाला एक मंद सुगंध जाणवत होता, ओळखीचा वाटणारा मोगऱ्याचा सुगंध.
उद्या मोगऱ्यांचा हार त्याने आताच प्रतिमेवर चढवला होता. त्याने सावकाश डोळे उघडले. तो खोलीत एकटा उभा होता. छातीशी प्रतिमा कवटाळलेली होती. खरं तर मानवी मनांसाठी असे भावनातिरेकाचे झोके नाहीतच. आता आपण शुद्ध हरपून खाली कोसळणार आहोत त्याला वाटलं. आणि त्याच क्षणी मोठ्या दारातून महाराज आत आले. अगदी झपाट्याने पावलं टाकीत त्याच्यापाशी येऊन पोहोचले. हे तर सर्वात अनपेक्षित होते. सर्व भान हरपून तो खाली कोसळला. त्याला परत शुद्ध आली तेव्हा तो भिंतीला पाठ लावून बसलेला होता आणि त्याच्यासमोरच महाराज बसले होते. त्यांची चिंतातूर नजर त्याच्यावर खिळलेली होती. त्याने डोळे उघडताच त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आलं. आलास का शुद्धीवर श्रीकांत? त्यांनी विचारलं. शब्द जुळवणं सुद्धा किती कठीण जात होतं. एक हात वर करून महाराज म्हणाले, श्रीकांत, आता काहीही सांगण्याचा बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यांनी पाण्याची बाटली पुढे केली. दोन घोट पाणी पी, डोळे मिटून शांत बसून राहा. मनाशी एक खुणगाठ बांध. आता तू अगदी पूर्णपणे सुरक्षित आहेस. मिनिटाभरातच श्रीकांतचे डोळे उघडले. महाराज, तुम्ही जर ऐनवेळी आला नसतात तर? तर काय झालं असतं? काहीतरी भयंकर खास, पण तुम्ही हजर झालात. श्रीकांत, मी इथे केवळ हजर झालो आहे, मी काहीही केलेलं नाही. असं कसं म्हणता महाराज? खरं तेच सांगतो आहे श्रीकांत. जे करायचं होतं ते तू स्वतःच केलं आहेस. तुझ्या आयुष्यातला शेवटचा असा वाटणारा क्षण तुला आठवतो? हो, ते कसं विसरणार? त्या क्षणाला समोर जाण्यासाठी तू कसा सिद्ध झाला होतास? मी काय करणार? फक्त देवाची प्रतिमा छातीशी घेतली. तेच तेच तर महत्वाचं आहे. केवळ एक प्रतिमा, तिच्यात एवढी शक्ती असेल? श्रीकांत, प्रतिमा हा देवत्वाचा केवळ एक संकेत आहे. त्या प्रतिमेत शक्ती येत असेल ती आपल्या श्रद्धेने येते. त्या शेवटच्या क्षणी इतर सर्व काही पार पार विसरून तू आपला सर्व जीव, सर्व आत्मा, सर्व प्रणव, सर्व अस्मिता, सर्व काही त्या प्रतिमेवर एकटवलास. अरे, सूर्याचे किरण एका इंची भिंगातून एकत्र केले तर त्यांच्यात कागद पेटवण्याची शक्ती येते. मानवाच्या मनःशक्तीचा कधी कोणास अंदाज आला आहे का? अशी अनिरुद्ध प्रकांड शक्ती त्या प्रतिमेत एकटवली होती आणि त्या पशुबुद्धीच्या विकृत छायांकांनी तुझ्याभोवती गराडा घातला आणि पवित्र तेजाने लवलवणारी ती प्रतिमाच उराशी कवटाळली. त्यांची पार दानादन उडाली. वाऱ्यावरच्या कपट्यांसारखे ते भिरभिरत गेले. पण महाराज, तुम्ही इथे हजर झालात. मला व्हायचंच हवं होतं. अरे, तुला काय वाटलं? तुझ्यासारख्या साध्या असंरक्षित जीवाला ज्याने माझ्यावर परिपूर्ण विश्वास ठेवला आहे त्याला अशा घातकी जागेत एकट्याने पाठवीन? अरे, मी हजर असायलाच हवं होतं आणि वेळ पडली असती तर हस्तक्षेपही केला असता. शेवटी ती माझी जबाबदारी नाही का? पण देवकृपेने ती वेळ आलीच नाही. ते राहू दे, तू आता सावरलास का?
हो. चल, मी तुला तुझ्या ब्लॉकवर सोडतो, चल. खालची मेणबत्ती महाराजांनी उचलली. पिशवी उचलून श्रीकांत त्यांच्या मागोमाग निघाला. दार आणि फाटक यांना कुलूप घातलं. उजवीकडे पाच सात पावलांवर महाराजांची गाडी उभी होती. ब्लॉकपाशी पोहोचल्यावर श्रीकांतने काही सुचवण्याआधीच महाराज म्हणाले, चल, मी तुझ्याबरोबर वर येणार आहे. आत आल्यावर श्रीकांतने आपल्या मागे दार लोटून ठेवलं होतं. बाहेरच्या खोलीत सोफ्यावर महाराज बसले होते. समोरच्या खुर्चीकडे बोट दाखवीत ते म्हणाले, श्रीकांत बस, तुला काही काही सांगायचं आहे. श्रीकांत त्यांच्या समोर बसला. श्रीकांत, मनोरमा सदनमधल्या प्रकरणाचा शेवट झालेला नाही असं समज की ती लढाईतली पहिली झटापट होती. अजून बरंच काम बाकी आहे. मनोरमा सदनच्या किल्ल्या मी तुझ्याकडून मागून घेणार आहे आणि सकाळीच त्या जागेला एक भेट देणार आहे. पण महाराज, मला तर तुम्ही सकाळ संध्याकाळ तिथे जाऊन. हो, सांगितलं होतं ते सुरुवातीचे उपाय होते. त्यांचा तो काय उपयोग व्हायचा तो झाला आहे. मग मी उद्या सकाळी तुला तिथे काहीही काम नाही. मात्र उद्या संध्याकाळी, रात्रीच म्हणावं तर तुला तिथे यायचं आहे. मी तिथे असणार आहे. त्यांच्या आवाजात केवढा आत्मविश्वास होता. आता मी निघतो. आज रात्री झोपताना झोपेची एखादी गोळी घे, नाहीतर झोप वेडावाकड्या स्वप्नांनी चाळवली जायची. चांगली विश्रांती घे आणि उद्या रात्री नऊ दहाच्या सुमारास मनोरमा सदनवर ये. या दीर्घ आणि दुःखद प्रकरणातला शेवटचा अध्याय कदाचित उद्या पूर्ण होणार असेल. ठीक आहे, तू ये, मी वाट पाहत आहे तिथे. त्यांना पोहोचवण्यासाठी श्रीकांत त्यांच्या गाडीपर्यंत गेला होता. गाडी वळून दिसेनाशी झाल्यावर तो सावकाश सावकाश वर आला. आपल्या मागे ब्लॉकचं दार बंद करून सोफ्यावर आरामात बसून राहिला. त्याची नजर वर घड्याळाकडे गेली. दहा वाजले होते. जेमतेम दोन तास. पण तेवढ्या अवधीत त्याला किती विलक्षण अनुभवातून जायची वेळ आली होती. नजर फिरवून टाकणाऱ्या एका खोल खोल गर्तेच्या काठावर तो पोहोचला होता. त्या गर्तेत त्याचा कपाळमोक्षच व्हायचा. ऐनवेळी महाराज आले नसते तर. पण ते तर म्हणत होते त्यानेच आपला स्वतःचा बचाव केला होता. हे शब्द खरे होते का केवळ त्याच्या समाधानासाठी उच्चारले गेले होते? तो प्रांत त्याचा नव्हता. वेळ येईल तेव्हा त्याला सर्व काही समजेल. पण महाराजांचा एक शब्द मात्र खरा होता. रात्री त्याला नेहमीसारखी आपोआप झोप येणं केवळ अशक्य होतं. एखाद्या पोतळी तिच्या क्षमतेपेक्षा खूपच जास्त काही काही कोंबलं तर पोतळीच्या कळा उसवायला लागतील. त्याचं तसंच झालं होतं. मगाशी आलेले अनुभव सामावून घेण्याची त्याच्या मनाची क्षमताच नव्हती. आठवणी विसरता येत नव्हत्या आणि त्यांचा काही अर्थही लागत नव्हता. शेवटी महाराजांचा शब्द मानायला हवा. त्याने एक कप कॉफी बनवून घेतली. कॉफीबरोबर झोपेची गोळी घेतली आणि बिछाना गाठला. झोप यायला काही वेळ जावा लागला, पण शेवटी झोप लागली.
अघोरी.